नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल motive gyaniवरती. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मॉडर्न मराठी मुलांची नावे 2026साठी एकदम ट्रेंडिंग असलेली नावे, आधुनिक, स्टायलिश आणि अर्थपूर्ण नावे, खूपच ट्रेंडिंग अशी 30+ नावांची लिस्ट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पहिले नाव आहे आरव. आरव हे नाव तुमच्या मुलासाठी खूप भारी आहे, कारण याचा अर्थ आहे शांत, मनस्वी आणि समजूतदार. पुढचे नाव आहे विहान. विहान म्हणजे पहाट, नवीन सुरुवात. 2026साठी एकदम परफेक्ट मॉडर्न नाव आहे. दर्श. दर्श म्हणजे सुंदर, आकर्षक, छोटे, स्टायलिश आणि खूपच मॉडर्न नाव. रेयांश. रेयांश म्हणजे प्रभूचा अंश. नाव ऐकताच पॉझिटिव्ह फील येतो. आरुष. आरुष म्हणजे सूर्याची पहिली किरण, चमकदार भविष्याचं प्रतीक. कियान. कियान हे नाव आधुनिक Parents खूप पसंत करतात. याचा अर्थ आहे देवाची कृपा. रोणव. रोणव म्हणजे आकर्षक, मोहक, खूपच युनिक आणि क्लासी नाव. ईशान. ईशान नाव हे खूपच सुंदर आहे. याचा अर्थ आहे ईश्वर, सूर्य. हे नाव नेहमीच ट्रेंडिंगमध्ये असतं. प्रायण. प्रायण म्हणजे पुढे जाणारा, प्रगती करणारा, स्ट्रॉंग पर्सनॅलिटी वाईब देणारा नाव. अहर्म. अहर्म म्हणजे दयाळू, पवित्र, छोटं, मॉडर्न आणि मिनिंगफुल नाव. हे नाव खूप युनिक आणि सुंदर आहे. अथर्व. अथर्व म्हणजे वेद, ज्ञान, खूपच गुणी आणि शांत मुलासाठी परफेक्ट नाव आहे. वेदांत. वेदांत म्हणजे ज्ञानाचे तत्वज्ञान. हे नाव खूप रॉयल वाटतं आणि खूप युनिकसुद्धा आहे. हे तुम्ही तुमच्या मुलाला नक्की ठेवू शकता. देवांश. देवांश म्हणजे देवाचा अंश, प्युअर आणि दिव्य फील देणारं नाव. श्रव. श्रव या नावाचा अर्थ आहे पवित्र महिना. हे नाव दोन अक्षरे आहे आणि खूपच युनिक आहे. निवान. निवान म्हणजे पवित्र आणि शांत, सॉफ्ट साऊंड असलेलं मॉडर्न नाव. हृदय. हृदय म्हणजे हृदय, करुणा, इमोशनल आणि सुंदर अर्थ असलेलं नाव. अव्यान. अव्यान म्हणजे निर्दोष, पवित्र, खूप अट्रॅक्टिव्ह नाव. हे नाव खूप युनिक आणि सुंदर देखील आहे. दिवित. दिवित म्हणजे अमर, अनंत, अत्यंत मॉडर्न साऊंड असलेलं नाव.
अनिश. अनिश म्हणजे सर्वोच्च, श्रेष्ठ. कॉन्फिडंट मुलासाठी हे बेस्ट नाव आहे आणि खूप सुंदर देखील आहे. सुव्रत म्हणजे नीतिमान, नियमप्रिय. ओल्डर प्लस मिक्स मॉडर्न नाव. कियांश. कियांश म्हणजे देवाची कृपा, शांतता. मिनिंग खूप हेवी आहे. अद्वय. अद्वय म्हणजे अद्वितीय, एकमेवाद्वितीय नाव लिटरली. आर्विक. आर्विक म्हणजे शांत आणि तेजस्वी. मॉडर्न प्लस युनिक कॉम्बो. हे नाव खरंच खूप युनिक आहे. रिशान. रिशान म्हणजे ज्ञानी, शहाणा. शॉर्ट प्लस पॉवरफुल नाव. विराज. विराज म्हणजे तेजस्वी, प्रकाशमान. हे नाव खूप प्रीमियम फील देतं आणि खूप सुंदर देखील आहे. तानय. तानय म्हणजे पुत्र. सिम्पल, स्वीट आणि मिनिंगफुल नाव आहे. इवान. इवान म्हणजे देवाची देणगी. इंटरनॅशनल साऊंडमुळे हे नाव खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. हे सुद्धा तुम्ही तुमच्या मुलाला ठेवू शकता. रायान. रायान म्हणजे महान, प्रसिद्ध, बोलायला खूप स्मूथ असलेलं नाव. हे नावसुद्धा खूप सुंदर आहे. शौर्य. शौर्य म्हणजे धैर्य, पराक्रम. स्ट्रॉंग बॉईजसाठी टॉप पिकअप नाव आहे. आहान. आहान म्हणजे पहाट, प्रकाश, नव्या सुरुवातीचं सुंदर प्रतीक. हे सुद्धा नाव खूप सुंदर आणि युनिक देखील आहे. मित्रांनो, तुम्हाला या मॉडर्न मराठी नावाच्या लिस्टमधील कोणते नाव तुम्हाला आवडले हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या छोट्या राजासाठी तुम्हाला सर्वात जास्त आवडलेलं नाव कोणतं आहे हे सुद्धा आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच आणखीन सुंदर नावाची लिस्ट.